फरार गुंड लॉरेन्स बिश्नोईचे नाव घेऊन अभिनेता सलमान खानचे वडील सलीम खान यांना धमकी देण्यात आली आहे आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे सलीम खान मॉर्निंग वॉक साठी गेले असताना ही घटना घडली आहे सलीम खान यांनी माहिती दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे दरम्यान बुरखाधारी महिला आणि तिच्या साथीदाराला ताब्यात घेण्यात आलाय एक आमच्याकडे माहिती मिळाली होती की दोन लोक होते एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर ते एक धमकी सारखा देऊन आणि त्यानंतर पडाले होते आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली ते त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसिफ तसा केलेले आहे बाकी काही थ्रेडच्या अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लिगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत धन्यवाद ते छोटा बिझनेस करतात आणि बँड मध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे घरी गेलेले होते पुलेंगी करवाई। पुलेंगी करवाई। केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पोलिस कस्टडीमध्ये तर पोलिसची कस्टडीमध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार धन्यवाद